आता मी माझ्या बहिणीकडे आलोय 2 नंबर. थोडं आता तुम्हाला मी एका स्पॉटवर घेऊन जाणार आहे, तिथे आम्ही धमाल करणार आहे. आणि तो स्पॉट तो बघा, तो बघा कसा वाटला. तिथे जाणार आहे आम्ही, तिथे आम्ही जाणार आहे, थोडी मजा घेणार आणि मग घरी निघणार आहे.
तिथे एक होल पण आहे तिकडे.
चलो
चलो देखो चलो लाईन मध्ये उभे राहा थांबा.
लाईन मध्ये खाली उतरल्यावर गेले सगळे.
चलो दबा दबा.
आता त्या स्पॉट जवळ जायचंय. सावकाश ए सावकाश, हा पाय स्लीप होणार.
भीगेंगे हम लोग. ए ह्याची काढू नका.
स्वराज बघ धबधब्यात पाणी वाढवतोय. स्वराज धबधब्यामध्ये पाणी वाढवतोय. तो बघा पाणी वाढवतोय धबधब्यात.
अरे मामा काय पण.
अरे नदीला पूर येईल येडिया. हा बघा
हो का बसा ना, हो बसा ना. वरती दाखवा वर.
सिनरी बघा काय भारी आहे.
वरती नको मामी, आपण
वरून एकदम येतोय, वरच्या स्पॉट वरून. आम्ही या स्पॉटला जाणार आहोत. सगळ्यांनी सावकाश चला.
अहो मला लक्ष नाही, टाकायला झोपलं का सरकणार नाही ना.
या असा इथना गेलो असतो
कुठून वरती
मग वरतीच जायचं ना तिथे,
वरती जायचं.
नंतर खाली खड्ड्यामध्ये येऊ. पण खड्डा आबा इथेच आहे, ह्याच्यात पाणी साठते.
काय काढतो
पडणार वाटतं.
तुझ्या हातात?
शूट ओ शिट भाई, पडलो पडलो.
हा
हा बघा
तिथे जा पुढे आणि तिथून चालू.
आम्ही लोकांना वरती जायची रिस्क घेत नाही. पूर्ण हे बघा
तिथे खड्डा वरती आहे.
चिकट चिकट झालाय, पाय स्लिप होत आहेत. हे बघा पाय बघा सटकतोय, पाय ठेवलाय की.
आता तो आपण तर तेवढं एवढं डुबलो वरती हो तो खड्डा.
मग मी इथे या स्पॉटला बसू. ह्याच्या पण वरून पडतोय तो, इथून इथून.
माझं पाणी काढू, पाण्यातलं जास्त कुठे होतं मला भिजायला.
कसा व्हिडिओ तुम्हाला दाखवलं नाही कसा आलोय ते. सरकत सरकत लय खाली बघा, चिकट चिकट. Niagara waterfall. चलो चलो, तुम चलो आगे, हम आते हैं.
ते जाऊ पिवळी. त्या दगडावर
इथे आण, इथे आण.
पण काढू.
फायनली पोचलो भावानो. चप्पल काढ. पहिला माणूस घुसलाय तिकडून.
गावचा माणूस.
तिकडून लय चिकट आहे हे बघा.
खड्डा आहे, खड्डा नाही ना?
पुढे असेल खड्डा.
ते तू पहिला सुट्टा.
दुसरा माणूस चाललाय. टर्न नंबर गेला. मी नंतर जातो. मला बाबा लय भीती वाटते, पडलो बिडलो इथं दगडात. हे जावा पुढे, मी येतो. तुमची पहिली काढतो शूटिंग, मग हे काढा ना. तुम्ही इथे पाण्यात बसलात, धबधब्यात जायचं खाली तर. शंभो महादेव बसलेले आहेत. थंड पाणी आहे, थंड आहे. आता मीच राहिलोय, परत कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही. पहिले यांची काढतो, मग मी जातो आतमध्ये. बेडूक बघा, बेडूक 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 बेडूक, जलपरी बेडूक, हवेचा फुगा.
बेडूक बघा बेडूक. पहले सुंदर सुंदर कन्या नहाती थी, अब ये भैंसा नहा रहा है, ये भैंसा नहा रहा है.
हो, जास्त बोलतो. भैसा काही बाप्पा.
भाई लोक वरती तर चढलो, खाली उतरताना बघा कसले वांदे, पूर्ण चिकट रस्ता आहे. जाते टाइम गया, आते टाइम उधर से.
देखो.
तुम्ही दाखव तुझी. ए बाबा, खाली बसून ये ना, कशाला शायनिंग मारतोय? बाईला डेंजर पण कंडिशन मधनं आलो. त्या स्पॉटला होतो, तिथनं वरनं खालनं हळूहळू बोचा घासत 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 आलोय. जाम डिफिकल्ट होतं चढताना, पण फाटली आता तर डबल फाटली उतरताना. आता आम्ही त्या वरच्यापासून खाली आता या इथे आलोय. इथे थोडं सुका आहे, नाही तर वरती बघा हे असं स्लिपरी होतं. आधीच आपला पाय तुटलेला आहे. तर बघा खड्डा, पाण्यामुळे खड्डा बघा. हे बाबा, ह्याच खड्ड्यात आपण बोलवतो.
तेव्हा तर नाही बोलत, चल.
हे बघ, पाणी पडून पडून बघा केवढा खड्डा झालाय. बघा, हे उतर खाली, तू पण जा खाली, बसून जा ना, उभं राहून काय, खाली बसून जा ना. उभा राहा, उभा राहा, पुढे जा, पाण्याखाली, पाण्याखाली जा ना.
ए हो.
त्याला सांगतोय मी. तू नाही रे काय? पहले यहाँ पे सुंदर सुंदर कन्याएं नहाते थे, लड़कियां नहाती थी, अब ये भैंसा नहा रहा है, ये भैंसा.
काय पण बोलताय. आता बस डोळे उघड.